होळीचा सण जवळ आलेला आहे आणि होळीला आपल्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने पुरणपोळी बनवली जाते. घेऊयात. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत भरपूर पुरण भरलेली तोंडात टाकताच विरघळणारी तेलपोळी. या रेसिपीमध्ये पीठ मळण्याची मी वेगळी पद्धत दाखवली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तेल पोळी बनवण्यासाठी मी इथे हरभरा डाळ 3 तासापूर्वी भिजत घातली होती. भिजत घालण्यापूर्वी मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ अशा प्रकारे भिजत घातली की चांगली मऊ होते आणि डाळ शिजायला मग खूप कमी वेळ लागतो. तुम्ही जर आयत्या वेळेला पुरणपोळी करायला घेत असाल, भिजवायला वेळ नसेल तर मग तुम्ही कुकरमध्ये डाळ शिजवून घेऊ शकता. मी आता पातेल्यात ही डाळ शिजवून घेणार आहे. ही डाळ मी 1/4 किलो घेतलेली आहे, म्हणजेच 250 ग्रॅम, आणि या वाटीच्या प्रमाणात 1 वाटी एवढी डाळ आहे. आता याच वाटीने आपण बाकीचं साहित्य मोजून घेणार आहोत. डाळ शिजवण्यासाठी मी इथे डाळीच्या 5 पट पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी इथे कटाची आमटी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जर आमटी बनवणार नसेल तर तुम्ही कमी पाणी घालून डाळ शिजवू शकता. पाण्याला उकळी आले की त्यात 1 चमचाभर तेल घालायचं आहे. अगदी थोडीशी 2 ते 3 चिमूट मी हळद घालत आहे पाण्यात. हळद नाही घातली तरी चालेल, पण पुरणाला चांगला रंग यावा म्हणून मी थोडीशी हळद घातलेली आहे. आता आपण ही भिजवलेली डाळ घालूयात. डाळ पाण्यात घातल्यावर तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात असा हा फेस आलेला आहे. हा फेस आपण काढून घ्यायचा आहे आणि गॅस मध्यम करून आपण ही डाळ आता शिजवून घेऊयात. डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणपोळीची कणिक मळून घेऊयात. पुरणपोळीसाठी कणिक मळण्यासाठी मी इथे 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही पूर्णपणे गव्हाचं पीठ पण वापरू शकता, पण तेल पोळीसाठी कणिक एकदम लवचिक मळावी लागते, म्हणून आपल्याला थोडासा मैद्याचा वापर करावा लागतो. कप डाळीसाठी दोन्ही मिळून हे 2 कप प्रमाण घेतलेलं आहे. यात आता आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि कणिक मळण्यासाठी जे मी पाणी घेतलेलं आहे त्याच्यातच पाव चमचा हळद घालते. पाण्यात अशा प्रकारे हळद घातली की हळद पूर्ण पिठाला लागते. आपण जर पिठात हळद टाकली तर ती एकसारखी कणकेला लागत नाही.
आता हे आपण थोडं थोडं पाणी ॲड करत कणिक मळून घेऊया. चपातीच्या पिठासाठी जशी आपण कणिक मळतो तशीच मळायची आहे. इथे कणिक मौसूद आणि लवचिक होण्यासाठी मी वेगळी पद्धत वापरलेली आहे. आपल्याला जास्त वेळ हे मळत बसायची गरज नाही. अशा प्रकारे मी ही कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम आपण चपातीसाठी मळतो तशी मळलेली आहे. इथे मी एक हा कॉटनचा रुमाल ओला करून घेतलेला आहे, त्यात ही आपल्याला कणिक ठेवायची आहे. अशा प्रकारे पातेल्यात मी एका पाणी घेतलेलं आहे, त्यात आपल्याला हे कणिक ठेवलेला रुमाल ठेवायचा आहे. अर्ध्या तासासाठी आपल्याला हे असंच पाण्यात ठेवायचं आहे. डाळ शिजत घालून आपण 25 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता डाळ एकदम अशी मऊ शिजलेली आहे. खूप जास्त गाळ पण करायचा नाही, नाहीतर पुरण पातळ होतो. डाळ एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे डाळीचं पाणी म्हणजेच येळवणी इथे मी टोपात गाळून घेते. ह्या येळवणीची मी कटाची आमटी बनवणार आहे. शिजवलेल्या डाळीतली थोडीशी डाळ मी या येळवणीमध्ये घालून घेते, म्हणजे आमटीला थोडंसं घट्टपणा येण्यासाठी. डाळ मी आता इथे एका कढईमध्ये काढून घेतलेली आहे आणि कढई गॅसवर ठेवले, पण गॅस चालू केलेला नाहीये. आणि आता ही आपल्याला डाळ गरम गरम असतानाच मॅशरने अशी मॅश करून घ्यायची आहे. आपण आज असा झटपट असं सारण तयार करणार आहोत. हे गरम असतानाच एकदम व्यवस्थित मॅश होतं. भिजत घातल्यामुळे डाळ आपली खूप कमी वेळात शिजली आणि एकदम छान अशी मऊशीत शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता मॅशरने एकदम अशी पूर्ण बारीक झालेली आहे. आता इथे आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि हा मी 200 ग्रॅम म्हणजे वाटीच्या प्रमाणात एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तो घालायचा आहे. आणि डाळ आणि गूळ आपल्याला चांगला आता मिक्स करून घ्यायचा आहे. कढई गरम झाली की गॅस कमी करून घ्यायचा.
गूळ विरघळायला लागला की मिश्रण हे पातळ व्हायला लागेल. जसं परत आपण परतत जाऊ तसं तसं परत ते घट्ट व्हायला लागेल. तुम्ही बघू शकता इथे गूळ विरघळल्यावरती मिश्रण एकदम पातळ झालेलं आहे. आता असंच आपल्याला सतत अजून परतत राहायचं आहे जोपर्यंत हे मिश्रण दाटसर होत नाही तोपर्यंत सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे, नाहीतर सारण हे खाली कढईला लागण्याची शक्यता असते. जसं जसं आपण सतत परतत राहू तसं तसं मिश्रण दाटसर व्हायला लागेल. तुम्ही बघू शकता इथे मगाशच्यापेक्षा मिश्रण असं घट्ट झालेलं आहे. आता अजून थोड्या वेळातच आपलं मिश्रण पूर्णपणे घट्ट होईल, म्हणजेच आपलं सारण तयार होईल. इथे आपण पुरण चाळण्याच्या चाळणीचा वापर केला नाही, एकदम झटपट अशा पद्धतीने हे सारण तयार केलेलं आहे. तुम्ही पण ही माझी पद्धत नक्की फॉलो करा, झटपट असे पुरणपोळ्या होतील तुमच्या. तुम्ही इथे बघू शकता आपलं सारण एकदम व्यवस्थित दाटसर झालेलं आहे. सारण परफेक्ट झालंय ते ओळखण्यासाठी इथे मध्यभागी असा चमचा उभा करायचा आहे. चमचा असा कंटिन्यू उभा राहिला, पडला नाही की समजायचं आपलं सारण परफेक्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आणि इथे मी पाव चमचा वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यात. गॅस बंद केल्यावरच आपल्याला हे घालायचं आहे, कारण त्याचा मग सुगंध व्यवस्थित टिकून राहतो. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. हे एका बाजूला थंड करायला घेऊयात आणि आपली कणिक आपण भिजत ठेवलेली होती ती चेक करूया. कणिक आपण पाण्यात ठेवली होती, त्याला अर्धा तास झालेला आहे. ह्यातलं हे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते असं पिळून काढायचं आहे. ही कणिक मी आता त्याच पातेल्यात घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कणकेने एकदम पाणी असं शोषून घेतलेलं आहे आणि एकदम लवचिक अशी कणिक तयार झालेली आहे. जशी आपण पाटा वरवंट्यावर कणिक चेचून मळतो किंवा खूप वेळ अशी मळून मळून घेतो तशी कणिक ही झालेली आहे. आपल्याला अजिबात त्यासाठी मळायला लागलेली नाही. आता थोडंसं एक चमचाभर तेलाचा हात घेऊन हे थोडंसं एकसारखं करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता अशी एकदम लवचिक अशी कणिक झालेली आहे. अशा प्रकारे आता ही एकसारखी करून आपण लगेचच पुरण थंड झाल्यावरती तेल पोळी करायला घेऊयात. तेल पोळी आणि साध्या पोळीमध्ये काहीच फरक नाहीये, फक्त आपण साधी पुरणपोळी करताना पिठाचा वापर करून लाटतो आणि तेल पोळी करताना जास्तीत जास्त तेलाचा वापर करून लाटावी लागते. पुरण आपलं थंड झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. एकदम लोण्यासारखं असं मऊसूद झालेलं आहे. तुमची डाळ जर थोडीफार कच्ची राहिली किंवा त्याच्यामुळे पुरणात अशी कणी वगैरे राहिली तर तुम्ही चाळून घ्या, नाहीतर मग पोळ्या फुटू शकतात. आता आपण पोळ्या करायला घेऊयात. पोळी लाटण्यासाठी मी इथे एक बटर पेपर घेतलेला आहे आणि या बटर पेपरला असं तेल लावून घेते. आपण इथे आता तेल पोळी करतोय म्हणून आपल्याला ही पूर्णपणे तेलावरच लाटून घ्यायची आहे. मी बटर पेपर घेतलेला आहे, तुम्ही केळीचं पान पण असं गोल कापून घेऊ शकता. एक मी हा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे कणकेचा, त्याची आता आपल्याला अशी वाटी करून घ्यायची आहे. वरच्या बाजूनी पातळ ठेवायचे आहे कडेनी. आणि कणके एवढाच पुरणाचा गोळा घेतलेला आहे मी हा. आणि हा आपल्याला असा ह्या अंगठ्याने मध्ये सारत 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 आपल्याला हे कणकेची बाजूवर डाव्या हाताने वरती घेत घेत आणि सारण उजव्या हाताने आत सारत सारत हे आपल्याला पुरणपोळीचा उंडा बनवून घ्यायचा आहे. सारण असं व्यवस्थित आतमध्ये ढकलत न्यायचं आहे आणि कणिक बाजूनी वर घेत जायचं आहे. अशा प्रकारे हे वरती कणिक आलेलं आहे ते फोल्ड करून असं दाबून घ्यायचं आहे. इथे बटर पेपरवर मी ज्या तेल लावून घेतलेलं आहे तिथे थोडंसं आधी आपल्याला हातानेच असं तेलाचा हात घेऊन पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण व्यवस्थित कडेपर्यंत पसरतं. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे लाटण्याला पण तेल लावून घेते. असं एकदम हलक्या हाताने लाटायची आहे ही पोळी आणि पोळी हलवायची नाही, हा बटर पेपरच आपल्याला गोल गोल फिरवत फिरवत ही लाटून घ्यायची. ही खूप नाजूकपणाने लाटावी लागते पुरणपोळी.
मध्ये लाटून झालं की कडेनी लाटून घ्यायचे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढी पातळ ही पुरणपोळी लाटायची. तुम्ही बघू शकता मी लाटणं अजिबात प्रेस करत नाही, वरच्यावर हलक्या हाताने लाटत आहे. तेल पोळी भाजण्यासाठी मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे आणि तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी तव्याला चिकटणार नाही. आणि बटर पेपर असा हा अलगद ठेवायचा आहे आणि असा बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तर लगेच ही पोळी पलटायची नाहीये. तुम्ही बघू शकता इथे बबल्स आलेले आहेत पोळीला. आता आपण ही पोळी पलटून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूनी तेल लावायचे. सारखी आलट पलट करायची नाही. आता खालच्या बाजूनी पण पोळी आपल्याला चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळाच ही पोळी पलटायची आहे. तर ही पोळी आपण पलटून घेऊया. या बाजूने पण तेल लावून घेऊया. खरपूस अशी आपली तेल पोळी भाजून तयार झालेली आहे. आता ही आपण इथे काढून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व तेल पोळ्या करून घेतलेल्या आहेत. मला पण जास्त प्रॅक्टिस नाही म्हणून मी छोट्या छोट्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तुम्ही पण ह्या होळीला अशा प्रकारे तेल पोळ्या करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्या त्या. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.